नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आजपासून आपण कलिंगड अ, काढायला सुरुवात केली आहे. हे बघा, असे ढीक टाकलेत. आता उद्या सकाळी हा माल वाहण्यासाठी अ, दोन आपण धनगरांचे लेबल बो बोलवले आहेत, कारण माल खूप हा जड आहे, मोठा आहे. हां, त्यामुळं असे ढीक टाकलेत. आणि कलिंगड कोण कोण काढतंय ते आपण बघूया. चला, असे बऱ्याच ठिकाणी असे जागोजाग ढीक पडलेले आहेत. हे बघा, चला तुम्हाला दाखवते. हे बघा, असा हा सगळीकडे ढीक टाकलाय. आता उद्या माल एक एका ठिकाणी असा आपल्या चिंचेखाली एक असा गड घालायचा सा- सावलीला. आणि आपल्याकडं कलिंगड काढाय बघा, जोरात काम चाललंय. हे बघा, आपले अंगापूरचे दादा आलेत आणि त्यांनीच उद्घाटन केलंय कलिंगड काढण्याची सुरुवात. शेजारी जितू उभा राहिलाय आणि आपले नामदेव बुवा, त्यांनी तर केवढं मोठं कलिंगड हातात घेतलंय बघा. एक नंबरच माल आहे तुमचा. आणि हे आपले कारभारी आणि हे बघा, हे वकील साहेब आपले सगळे. हे कलिंगड जे दिसतंय तुम्हाला, फोटो दिसतायत आणि लाल भडक रवाळ आणि गोड जे कलिंगड आले, एक किलो पासून पाच किलो पर्यंत जे फळ आहे ते फक्त माझ्या वकील साहेबांचं सगळं मार्गदर्शन आणि कष्ट आहेत. त्यांनी हा प्लॉट काळ्या मातीत आणलाय. कलिंगड हे नेहमी वाळूत येतं, पण काळ्या मातीत माल आणण्याचे सगळे कष्ट, सगळं श्रेय वकील साहेबांना जातं. आणि शेजारी बघा आपला पूनम सुनबाईंचा मुलगा हर्षल. ही सगळी मंडळी बघा किती कष्ट करतात. मी आत्ता पाण्याची घागर आणि चहा घेऊन आले, आता मी पण माल काढू लागणार आहे. आणि दादांचे खूप खूप आभार, कारण डोळ्याचं ऑपरेशन झालंय, एक महिना झाला त्यांचा, पण ते कलिंगड काढायला त्यांनी इतकं उल्हास दाखवला, त्यामुळं त्या तुमचे मनपूर्वक आभार दादा. चला मंडळी, असा माल आलाय आमचा सगळा बघा. आणि कलिंगड खायला सगळ्यांनी या, सगळ्या युट्यूबर्स फॅमिलीनं कलिंगड खायला या आमच्या शेतात. हे बघा मंडळी, इथं आपला कोबीचा गड्डा आला, इतका सुंदर, किती छान आहे आणि ऑर्गॅनिक आहे. आता हा गड्डा मी आता काढणार आहे, तर चला काढूया. काही विक्री आपण व्यापाऱ्याला करणार, काही बारामोटच्या विहिरीवर पर्यटक येतात तर ते किलोवर वजन करून नेत आहेत. तर शेतातच आपण काटा आणलेला आहे चार्जिंग करून. आणि अशी ही फळं आता एक एका जागी गट घालायचा आहे. खाली सगळा मोठा माल आहे. तर आता ड्रीपच्या पाईप्स वगैरे खाली आहेत. आता पाईप वगैरे मोठे आहे बघा, साईडला आम्ही काढून ठेवली. बघा इकडे दिसते, आडवी पाईप होती ती आता इकडं रिकाम्या शेतात काढून ठेवली. तर हे बघा, अशी फळं काढून माल ठेवला. आता काढलेला माल हा उन्हात ठेवता कामा नाही, तर हा सावलीत आणायचा. तर याचा आता संध्याकाळचंच हे काम करणार आहेत सगळी लोक, हाताखालची माणसं सगळी आमची घरातलीच. हे बघा, तर असा माल आपण काढलाय. तर विक्री आपली विहिरीवर पण काय होणार, पर्यटक येतात शनिवार रविवार इतर दिवशी किलोवर देतोय आपण माल. काही माल आपला इथं शेतातूनच नेतायत विकत आणि काही माल आपण व्यापाऱ्याला देणार आहोत. तर हे बघा केवढं मोठं फळ आहे, हे का.
तर हे पाच किलोचं भरेल बघा. तर चला मंडळी, संध्याकाळ झाली, हॅलोजन लागला, जरंडेश्वर महाराज पण समोर दिसत आहेत. आणि आपण व्हिडिओचा एंड करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या उन्हाळ्याची. आणि सर्व यूट्यूब फॅमिलीनी कलिंगड खायला आमच्या शेतात या सर्वांनी. एवढ्या लांब कोणी येऊ शकणार नाही, पण एक अगत्याचं प्रेम म्हणतो आपण ते. मला जे सबस्क्राईब केलं सगळ्यांनी, माझे जे व्हिडिओ बघतात सगळे आवडीनं, सगळे लोक मला लाईक शेअर करतात, कमेंट्स करतात छान छान, आपली शेतीवाडीचे व्हिडिओ बघतात, तर त्या सर्वांसाठी उन्हाळ्यासाठी माझ्याकडून कलिंगडाची भेट. नक्की या माझ्या शेतात कलिंगड खायला मंडळी. धन्यवाद.